सो आज आपल्या वॉचलिस्टवर होता आंबेर एंटरप्राइजेस. यात जबरदस्त मुवमेंट आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आंबेर एंटरप्राइजेस, मॅसडॉक आणि ग्राइंडवेल हे तीन स्टॉक आपण मॉर्निंगला स्टडीसाठी शेअर केले होते आणि त्यामध्ये जर आपण बघाल आंबेरचा स्टॉक तर सहा हजार सहाशेच्या जवळचा ब्रेकआउट झाला आणि स्टॉक जो आहे तो सहा हजार आठशे प्लस गेला. सो दोनशे रुपयाच्या वरची मुवमेंट या स्टॉकमध्ये झालेली आहे. त्यानंतर मॅसडॉक जर बघितला, मॅसडॉक सुद्धा तीन हजार तीनशे वरून तीन हजार चारशे प्लस गेला. शंभर रुपयाची मुवमेंट झाली पहिल्या अर्ध्या तासामध्ये. हे दोन्ही स्टॉक आणि ग्राइंडवेल हा स्टॉक यामध्ये पण चाळीस रुपयाची मुवमेंट झाली. सो जबरदस्त मुवमेंट ह्या स्टॉक्समध्ये पाहायला मिळाली. हे तिन्ही स्टॉक आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला स्टडी पर्पज मॉर्निंगला शेअर केले होते. सो असे स्टॉक पाहिजे असतील तर आपल्या टेलिग्रामला नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो बघूयात आपण आजच्या मार्केटचं काय अपडेट आहे आणि उद्याच्या मार्केटला काय लेवल्स असतील, कशा प्रकारे आपण काम करू शकतो. ठीक आहे, तर आजचं मार्केट आपण पाहिलं तर मॉर्निंगला मार्केट थोडंसं डाऊन दिसत होतं, बट चांगल्या प्रकारे मार्केट हे अपसाईडला गेलेलं आहे. अपसाईडला जो आपण रेझिस्टन्स पाहिला होता नऊशे पन्नासच्या जवळ, तिथून मार्केट पुन्हा रिव्हर्स झालं. सो आजचा मार्केटचा ट्रेंड दोन्ही साईडला होता. मार्केट अपसाईड गेलं, मार्केट डाऊन साईड गेलं आणि मार्केट साईडवेज सुद्धा राहिलेलं आहे. उद्यासाठी बघूयात काय लेवल्स असतील, कसं आपण काम करू शकतोय. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यानंतर आपण स्टॉक सुद्धा बघणार आहोत. ठीक आहे, सो अपसाईड साठी आपल्याला जे लेवल येत आहे सो ती आहे चोवीस हजार नऊशे. चोवीस हजार नऊशे जर ब्रेक केलं मार्केट तर पुन्हा एकदा चोवीस हजार नऊशे पन्नास आणि पंचवीस हजार शंभर ह्या दोन लेवल्स आपल्याला पाहायला मिळू शकतात. ठीक आहे, चोवीस हजार नऊशे क्रॉस केल्यानंतर. आणि डाऊन साईड मुवमेंट पाहिजे असेल तर चोवीस हजार सहाशे साठ ही लेवल ब्रेक करावी लागेल मार्केटला, तर मार्केटमध्ये डाऊन साईड मुवमेंट येऊ शकते. मग चोवीस हजार पाचशे वीस, चोवीस हजार पाचशे पर्यंत टार्गेट असू शकतं. उद्या आहे निफ्टीची वीकली एक्सपायरी आणि त्यामुळे मार्केटमध्ये बोथ साईड मुवमेंट राहू शकते किंवा वन साईड चांगली मुवमेंट पण येऊ शकते. ठीक आहे, सो त्यामुळे काळजीपूर्वक काम करा आणि ह्या लेवल्स नक्की वॉच ठेवा. ठीक आहे, सो या सिंपल लेवल्स निफ्टीसाठी असतील. स्टॉक बघूया. सो आंबेरमध्ये जर जबरदस्त आज ब्रेकआउट झाला, एक बरेच मेंबर्स आपल्याला कप अँड हँडल पॅटर्न बद्दल तुम्हाला माहित असेल तर हा बघा, हा cup and and handle, so हा पॅटर्न आज आंबेरमध्ये तयार झाला होता. सो त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये जबरदस्त मुवमेंट पाहायला मिळालेली आहे. ठीक आहे, आणि हा स्टॉक आपण टेलिग्रामला शेअर केला होता, टेलिग्राम जॉईन केला नसाल ठीक आहे तर नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये. आणि तुम्हाला निफ्टीचे ट्रेड्स पाहिजे असतील तर हा टेलिग्राम नक्की जॉईन करा. ऑप्शनचा आपण आपला ग्रुप आहे ज्यावर आपण ऑप्शनची माहिती शेअर करतो आणि स्टॉकचा पण आहे, दोन्हीलाही जॉईन करून घ्या. ठीक आहे, यावर आज आपण निफ्टीचा कॉल शेअर केला होता ज्यात जबरदस्त मुवमेंट झाली. एकशे नव्वदचा कॉल दोनशे वीस दोनशे पंचवीस गेलेला होता. ठीक आहे, तर असे ट्रेड आपण या ग्रुपला शेअर करतो, त्यासाठी हा पण ग्रुप जॉईन करा. दोन्हीच्याही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. क्लास जॉईन करायचा असेल तर डायरेक्टली व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, आता बघूयात नेक्स्ट स्टॉक्स जे उद्यासाठी आपल्या वॉचवर आहेत. तर पहिला आहे जी आर एस ई. जर आज आपण पाहिलं या स्टॉकला एक चांगली मुवमेंट आणि त्यानंतर एक सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय हा स्टॉक. तेवीसशे साठ वरून चांगला सपोर्ट घेतोय आणि आता पंचवीसशे आलेला आहे. सो जे जे डिफेन्सचे स्टॉक होते दोन दिवस मायनस होते, आज पुन्हा एकदा यांच्यामध्ये मुवमेंट पाहायला मिळाली आहे. सो जी आर एस सी झालं, मॅझडॉक झालं, हाल झालं, हे जे दोन तीन डिफेन्स सेक्टरचे स्टॉक आहेत, ठीक आहे, तर यात तुम्ही इंट्राडे साठी बघू शकता. आजचा जर हाय ब्रेक झाला तर उद्या मुवमेंट चांगली येऊ शकते, ठीक आहे. सो या स्टॉकमध्ये एकदा तुम्ही नक्की वॉच ठेवा. हा जर हाय उद्या या स्टॉकने ब्रेक केला पंचवीसशेचा तर पुन्हा एकदा स्टॉक सव्वीसशे प्लस जाऊ शकतो आणि नवीन हाय पण तयार करू शकतो. सो जी आर एस सी एक असेल वॉचलिस्टला फॉर इंट्राडे पर्पज. अँड एक जर आपण हाल बघितला हिंदुस्तान एरोनॉटिक्स, तर या स्टॉकमध्ये आज मुवमेंट चांगली झाली आहे, ठीक आहे. तर हा थोडासा डाऊन येऊन पुन्हा ब्रेकआउट होऊ शकतो, तर हालमध्ये सुद्धा नक्की बघा. पण सगळ्यात मेन आपला पहिला स्टॉक जी आर एस सी असेल आणि त्यानंतर असेल अजून एक स्टॉक माझगाव डॉक. माझडॉक एक असेल आपल्या वॉचलिस्टला, आज पण होता पण आज थोडं याने एक रेंजमध्ये काम केलंय, तर ह्या लेवलला ब्रेकआउट झाल्यानंतर अजून मुवमेंट येऊ शकते. सो मॅचडॉक वर सुद्धा तुम्ही स्टडी नक्की करा आणि कुठे एंट्री करायचे, कधी एंट्री करायचे तो तो तुमचा नक्कीच प्रश्न असेल, ठीक आहे. आणि एंट्री करताना एक्झिट करताना तुमच्या रिस्कवर करा, कारण हे सगळे स्टॉक स्टडी पर्पज आहेत, पण या स्टॉक्समध्ये मुवमेंट नक्कीच येऊ शकते. सो त्यामुळे आपण हे स्टॉक या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलेले आहेत. सो तुम्हाला तुम्ही आज कोणत्या स्टॉकमध्ये काम केलं होतं आपल्या टेलिग्रामवरील नक्की कमेंट करून या व्हिडिओच्या खाली सांगा आणि अजून तुम्हाला कशाची माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.